Hi, welcome back to our channel Cooking Katta. तर पावसाळा आला आहे. पावसाळा म्हटलं तर आपल्याला कुरकुरीत अशा भज्या खायच्या असतात. तर आज मी केली आहे कांदा भजी, खेकडा भजी. त्यासाठी मी इथे 3 कांदे घेतलेले आहेत, बारीक असे पातळ चिरले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपल्याला मसाले पण लागणार आहेत. तर चला आता आपण करूया. तर इथे कांदा मी एकत्र केला आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे आणि असं कुस्करून घ्यायचं आहे. खूप असं कुस्करायचा पण नाही की जेणेकरून त्याचं भरपूर पाणी निघतं आणि मग ते कांदा नरम पडतो. तसं वरच्यावर फक्त तुम्ही मिक्स करा ते आणि 2 मिनटासाठी असं ठेवून द्या. 2-5 मिनटासाठी पाणी जास्त निघायला नको त्याच्यातून. अशा प्रकारे वरच्यावर हे करून घ्यायचं आणि ते अशा प्रकारे दिसेल तुम्हाला, मीठ जास्त सुटत नाही आहे त्याचं. आणि मग त्याच्यामध्ये आपण एक एक करून मसाला ॲड करूयात. आणि बऱ्याच साऱ्या अशा भज्या केल्या जातात. कांदा भजी आहे, बटाटा भजी, मका भजी आहे, पालकची भजी आहे. असे तुम्हाला नवीन नवीन एपिसोड आता बघायला मिळतील. तर आता मी करणारच आहेत अपलोड. तर आता याच्यामध्ये मी मसाला घेतला आहे. तुम्ही लाल तिखट असेल तर ते वापरू शकता. धना जिरा पावडर आहे, एक एक चमचा घेतलेली आहे, जसं तुम्हाला स्वादानुसार हवं आहे तसं घ्या तुम्ही. हळद घेतली आहे, हिंग घ्यायचं आहे, कारण आपण चण्याचं पीठ वापरणार आहे तर आपल्या पोटाला त्रास होऊ नये म्हणून आपण हिंग पण वापरायचं आहे. ओके, तर मग त्याच्यामध्ये मी बडीशेप टाकलेली आहे, त्याच्यामध्ये त्याचा स्वाद चांगला येतो. आणि तुम्ही ओवा पण घेऊ शकता, ओव्याचं पण छान लागतो त्याच्यामध्ये. ओव्याने पण आपल्या पोटाला त्रास होत नाही, त्याच्यामुळे तो खमंग असा चांगला वास पण येतो त्याचा. ते असं वरच्यावर नंतर हे असं सगळं असं मिक्स करा, खूप असं दाबून असं करू नका, मग ते नरम पडतात कांदे. तर असं करून 1 मिनिटासाठी ठेवा. मग त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करणार आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर चण्याचं पीठ आणि मी ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण ॲड करत आहे, त्याच्याने त्याची चव चांगली लागते आणि थोडे त्याचे क्रिस्पी कुरकुरीत होतात. कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्या आणि ती त्याच्यामध्ये ॲड करा. आता त्यामध्ये मी जसं लागेल तसं चण्याचं पीठ ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे चणे असतील तर ते भाजून ते मिक्सरला वाटून पण ते तुम्ही करू शकता, किंवा रेडीमेड जे बेसन पीठ मिळतं ते. आणि त्याच्यानंतर मी 1 चमचा इथे तांदळाचं पीठ वापरलं आहे. जर तुमच्याकडे नुसता भात असेल केलेला तो जरी तुम्ही त्याच्यामध्ये घातलात ना तरी पण तो कुरकुरीत होतात आणि त्याची चव पण चांगली लागते. तिथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. खूप असं घट्ट करू नका, मग ते मऊ मऊ पडतं. आणि तेल आपलं तापलेलं आहे, तर आपलं बघा हाताला असं सगळं चिकट चिकट लागतं ना, तर मी इथे हे चमच्याने सोडत आहे, म्हणजे आपले हात पण खराब होत नाहीत, प्रत्येक वेळेला ते धुवायला लागतात तसंही होत नाही. असं बघा, असं घ्या, आपल्या हाताला पण काही चिकट लागणार नाही, ते पीठ वगैरे लागतं तसंही प्रकार काही होत नाही. स्वच्छ असं हात पण राहतो आपला. असं एक एक करून तुम्ही सोडू शकता चमच्याने.
तर हे नक्की असं करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटली ही आयडिया. बरीच जणं करत पण असतील. हे बघा, माझा हात स्वच्छ आहे, काहीच झालेलं नाही आहे हाताला. थोडंसं चिकट लागतं कारण आपण त्या अंगठ्याने किंवा बोटाने असं सोडतो म्हणून, पण ते पूर्ण असं खराब होऊन जात नाही. तर आपण हे आता टर्न करूया. कुरकुरीत अशी आपली खेकडा भजी तयार होते. तेल गरम करताना सुरुवातीला ते मंद आचेवर करा, नंतर मीडियम ह्याच्यावर ठेवा, म्हणजे आपल्या त्या भजी नरम पडणार नाहीत, कुरकुरीत चांगल्या राहतात. कमी जास्ती केलं की ते थोड्या त्या नरम पण पडतात, नीट क्रिस्पी अशा होत नाही. अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या भजी इथे करून घेऊया, तळून घेऊया आणि मग त्या रेडी आहेत आपल्याला खायला. मग तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, केचपबरोबर खाऊ शकता किंवा नुसतेही खाऊ शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ कधी येतात हे तुम्हाला लवकर कळतील. रिसेंटली मी आता शॉर्ट्स व्हिडिओ बनवते, त्याच्यामध्ये मी डब्यात काय द्यायचं लहान मुलांच्या, म्हणजे 10 इयर्स, म्हणजे जे काही मुलं आहेत शाळेमध्ये जातात त्यांना काय द्यायचं, तर ते मी शॉर्ट्स व्हिडिओमधनं शेअर केलेले आहे. जर कोणी बघितलं नसेल तर प्लीज तेही चेक करा. काही एपिसोड ते चालू आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. लाँग व्हिडिओ पण मी करणार आहे त्याचे, तर हळूहळू करून तेही व्हिडिओ येतील, मुलांच्या डब्यात काय खायला द्यायचं.